ऑस्ट्रेलियाचा कसोटी कर्णधार पॅट कमिन्सला दुखापतीमुळे आगामी भारत आणि न्यूझीलंड विरुद्धच्या मालिकांना मुकावं लागतंय. सदर माहिती क्रिकेट ऑस्ट्रेलियाच्या प्रवक्त्यानं मंगळवारी दिली आहे. रोमांचक सामन्यात दक्षिण आफ्रिकेने यजमान इंग्लंडचा 7 विकेट्सने पराभव करत मालिकेत 1-0ची आघाडी घेतली आहे. पुढील सामन्यात दक्षिण आफ्रिका मालिका जिंकण्याचा प्रयत्न करेल, तर इंग्लंड कमबॅक करण्याच्या इराद्यानं मैदानात उतरेल. आशिया चषकाच्या तयारीसाठी तिरंगी स्पर्धा खेळणाऱ्या पाकिस्तानला अफगाणिस्तान विरुद्ध पराभवाला सामोरं जावं लागलंय. शारजा इथं झालेल्या लढतीत अफगाणिस्ताननं 18 धावांनी विजय मिळवत आशिया चषकासाठी सज्ज असल्याचं दाखवून दिलंय. गटफेरीत चीन, जपान आणि कझाकिस्तान यांना नमवीत विजयाची हॅट्रिक साजरी करणाऱ्या यजमान भारताला आशिया चषक हॉकी स्पर्धेत जेतेपदाचं प्रबळ दावेदार मानलं जात आहे. आजपासून सुरू होत असलेल्या सुपर 4 फेरीच्या थरारात भारतापुढं विद्यमान चॅम्पियन असलेल्या दक्षिण कोरियाचं आव्हान असणार आहे. CAFA nations चषक फुटबॉल स्पर्धेत विद्यमान विजेत्या इराणनं भारताला 3-0 अशा फरकानं एकतर्फी पराभव केला. या स्पर्धेत झालेल्या पहिल्या सामन्यात ताजिकिस्तानने भारताचा 2-1 अशा फरकानं पराभव केला होता. जपानच्या नाओमी ओसाकानं US Open Grand Slam tennis स्पर्धेच्या चौथ्या फेरीत तृतीय मानांकित अमेरिकन कोको गॉफवर 6-3, 6-2 अशा सरळ सेटमध्ये विजय मिळवून उपांत्यपूर्व फेरीत धडक दिली. भारताचा वर्ल्ड ज्युनियर चॅम्पियन बुद्धिबळपटू प्रणव व्यंकटेशनं स्पेनचा ग्रँडमास्टर ॲलन पिचॉटवर चमकदार विजय मिळवत फुजेराह ग्लोबल सुपरस्टार्स बुद्धिबळ स्पर्धेचं जेतेपद पटकावताना अपराजित राहण्याचा विक्रम केला आहे. सिंगफिल्ड बुद्धिबळ करंडकात दुसरं स्थान मिळवलेल्या भारताच्या आर प्रज्ञानंद यानं फिडे क्लासिकल बुद्धिबळ क्रमवारीत चौथ्या स्थानावर झेप घेतली आहे. आर प्रज्ञानंद याला 2785 येलो रेटिंगची कमाई करता आलेली आहे.